हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे. तृषाला स्कूलला जायचं आहे, तिला निघायचं आहे स्कूलला जाण्यासाठी. आणि माझी देवपूजा चालू आहे. तिचं सगळं काही आवरून झालं, घरातलं पण फरची झाडून या गोष्टी झालेल्या आहेत. तिला दूध पाजायचं आहे आणि बाकी असं काहीशी सुरुवात झाली आहे दिवसाला. आता सगळं साफसफाई करून ना दिवाबत्ती करून घेते. हा हार आपण भीमाशंकरवरून आणलेला, राधाकृष्णाला मी घातलेला आहे. तृषा कुठे गेली? तृषा, फुलं आहेत का झाडाला? फुलं असली ना झाडाला तरी ते ना 9च्या नंतर उमलतात. काही फुलं आहेत, घेते कलशमध्ये ठेवायला होतील, दारात राहतात छान. रोज ताजी ताजी फुलं झाडाची भेटतात. तृषा, तिला बोलव रे. पावसाळ्याची सगळीच झाडं किती फुललेली असतात.
शांती शांती शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
तू पोर्च मध्येच खेळ, बाहेर नको जाऊसा. तृषाचं इथे पण दूध ठेवलंय मी, प्लेन दूध आहे आज तिला, कारण तिने बनाना खाल्ला आंघोळ झाल्या झाल्या आणि प्लेन दूध दिलेलं आहे तिला. देवाला पण दूध पाणी ठेवायचंय. तर चला.
छोटे छोटेच राहू पाहिजे फक्त, मोठे नाही. मोठे झालं ना, आधी छोटे मोठे झाले तर.
बसचा आवाज बघ येतोय का? रोज असतात.
कुठे?
त्या झाडावरती असतात ना, इथे ना घरट आहे त्यांचं. बरं चला, दूध प्या.
हा.
चल चल चल.
पण दिसतच नाही पण तसं.
अरे तिथे पानं झाडं खूप आहेत ना, त्याच्यामुळे ते असं कळून येत नाही, दिसत नाही.
दिसते का? नाही, इथे येऊन बघ ना तू खाली बघ.
शील? तिथे ठेवायचं वरती आता, कारण इथलची चप्पल उचल चल. इथे दारामध्ये आपण बप्पा करतो ना, नमो असतो, बप्पा असतो, इथे चप्पल नाही ठेवायची हा कधीच, लक्षात राहील ना?
कुठे बाप्पा?
ते काय समोर तिथे तुळशी बाप्पा आहे.
इथं?
आ.
पाणी फेकून दे.
अरे तिथे बघ, झाडाला टाक.
इथं हे बाप्पा आहे.
हो, त्याला गजलक्ष्मी म्हणतात. एलिफंट तो, पण त्याला काय म्हणतात? गजलक्ष्मी.
गजलक्ष्मी.
चप्पल कुठे ठेवणार तू आता? त्याच्यावरती. तिथे ठेवलेत ना तुझे मी ऑलरेडी, तिथे ठेवायच्या. ती पिंक तिथे ठेव आणि तुझी तुझी दुसरी चप्पल घे, चल, क्लासला जायला पण होईल.
आता मस्तपैकी बटाट्याचा रस्सा, भाकरी आणि आपण रात्री मेथीची भाजी बनवली होती ती अजून वाटण वगैरे वाटलेलं आहे, मी मसाला काढलाय, अजून फोडणी वगैरे द्यायची आहे छानपैकी. आणि गरमागरम सगळं खाऊन घ्यायचं. मिलन आलेले आहेत, फ्रेश होत आहेत, मग ते जातील तृषाला सोडायला क्लासला. आणि रात्री मिलनसाठी जी भाजी केली होती आपण ती एवढी उरली आहे, तिचा पण वास छान खमंग येतोय. मी रात्री खाल्ली नाही कारण मी जेवले होते. बटाट्याचा रस्सा मला खूप आवडतो, पातळ रस्सा, भाकरी, चपाती त्याच्यासोबत काय असेल ते. पण आज मी भाकरी बनवणार आहे. घेतली का त्याची? तिने क्रॉक्स घातलेत का? इथंच होती चप्पल, तिकडे काढली होती का तिने? बाबू कुठे चालली? फायनली कपडे वगैरे सगळे झाले धुवून. तृषा येईलच, तिचीच वाट बघते मी. आणि आभाळ आहे आज पण, असं कडक ऊन नाहीये, ऊन आभाळ असं मिक्स आहे काहीतरी. काय चाललंय रे भांडण?
आम्हीच लावले तर आम्हालाच बसू देत नाही.
काय लावलंय?
हे ड्राम.
तुळशीचं रोप शोधलं का परशु तू? इथं झाडाखाली, या तुळशी खाली शोध बरं, लावायचंय आपल्याला. छोट तुळशीचं रोप आहे का बघ. जेवून घ्या पटपट, खा नाही तर भाकरी कडक होईल. आले आले. काय करायचं? इकडं तुम्ही धरू का तिथं?
दाबून घेऊ, पाणी नाही गेलं काय.
बापरे, तुम्ही फास्ट करा, मला एवढी ताकद नाही दाबून धरायला. हे कमी चालू होतं का? तुझ्या बॅग मध्ये बॉटल आहे ना बघ. तुझी स्कूल बॅग, ते क्लासची बॅग कुठे? त्याच्यात बॉटल आहे बघ ना, मस्त थंड पाणी आहे. चला आता भांडे घासते, नळ खराब झालं जरा, नळाचा प्रॉब्लेम होता. अजून काय काय होतं? गवार भेंडी.
खाल्लो ना मी.
खा मेथी. रस देऊ का तुला? आईने दिलाय ना, खा ना.
हेच खाल्ले म्हणून.
काय
हेच खाल्ले.
ऐकलं का?
तुला माहिती.
खड्डा कर थोडासा आणि मग लाव. तृषा, ऊन पडलं इकडे, चल आतमध्ये पोर्च मध्ये घेऊ. उन्हात नाही बसायचं.
मला पाणी प्यायचं.
आधी ठेवलं इथं बस. मागचं डोर का ओपन ठेवलंय तृषा?
Bye bye, good night, see you, take care, bye bye bye.
Trusha झोपली आतमध्ये, मिलन जेवण करत आहेत. काय चाललंय रे तुमचं? काय चाललंय? मग पाऊस येईल आता जोरात. इतकं पत्रा ते वाजते ना, बापरे, खूप जोराचा पाऊस येणार आहे. आभाळ पण पूर्ण गडगड करायला लागले, पाऊस चालूच झालेला आहे. कपडे सुकलेले नाहीयेत, काही सुकलेत काही नाही सुकले. अशी जाळी इकडे जरा पुढे उडावी लागणार आहे तिला. अशी ठेवली ना मध्ये की मग पाऊस लागत नाही दोन्ही साईडने, इकडनं पण नाही लागत आणि इकडनं पण नाही लागत. असं काहीसं आहे. खूपच पाऊस येणार आहे, खूपच. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला ढगांचा, गडगड गडगड गडगड. चला, वातावरण असं झालं, त्याच्यामुळे कॉफी पिऊ वाटली. अनन्या, परशु कुठे आहे? जर ना त्याला हे 10 रुपये दे, त्याला म्हणा कॉफीची पुडे आण. घरातली कॉफी गेली आहे संपून, त्याच्यामुळे मग परशुला सांगितले आता आणायला कॉफी. खूप मस्त, खूप मस्त वातावरण झालंय. कदाचित सगळीकडेच असं वातावरण असेल. खूप छान. आणि आपल्या झाडांमुळे तर आहे ना अजून छान वाटतं, कारण सगळे झाडं असे मस्तपैकी हलत असतात, त्या बॉटल टांगलेल्या अशा सगळ्या हलत असतात, फार छान वाटतं. तो वेल बघा आता कुठे घरात चाललाय एकदम. एक चप्पल कुठे? घरात जा, खूप वारं सुटलंय परशू. काय होतं, पाणी लागेल मीटरवर. अजून चांगला पाऊस आलाय जोरात ना. आता भारी आलाय ना, बरं झालं आतमध्ये घेतलं स्टँड. बघा इथपर्यंत ओलं झालं. काय बाबू?
स्टँड आत घेतलं कारण इकडनं बघा पाऊस लागलाच होता, भिजायला लागले होते कपडे, त्याच्यामुळे ते घेतले आतमध्ये. खूप जोरात पाऊस आलाय, खूप मस्त. बाहेर होते मी पोर्चमध्ये आणि इकडे बघा काय सगळा राडा झालेला आहे. किचन मधून सगळं पाणी इथनं इथनं डायरेक्ट खाली. काय ना, आता दुसरा उन्हाळा आहे. जमिलांनी चहा बंद केलाय, चहा पित नाही. आणि आता हे वातावरण, बाहेर पडणारा पाऊस बघून आहे ना त्यांना अचानक चहा पिऊ वाटला. मग आता मी पुन्हा चहा वाढवलाय, कारण कॉफी करायची होती पण कॉफी मी कॅन्सल केली. आणि मस्त टोस्ट होते, सुजी टोस्ट होते मस्तपैकी. म्हटलं मग त्यासोबत चहा ठेवावं, कारण चहा प्यायला मलाही नाही आवडत, फक्त त्यासोबत काय खायचं असेल तरच. तर छान चहा उकळतोय. तुषासाठी गरमागरम भुर्जी आणि आमच्यासाठी अशी छानशी प्लेट.
बोले ऊ चिंगला बोले ऊ चिंगला बोले चिंगला बोले चिंगला बोले ऊ
पुढे सर
चिंगला बोले चिंगला बोले नाही चिंगला बोले ऊ चिंगला बोले ऊ ऊ ऊ.
फेस वॉश केलाय का तू? किती हो? आत्ताच घाणा बांगड्याला जाऊन आले. ऋषिकेश आलाय चिकन घेऊन. तर आता आपल्याला घरी जाऊन बिर्याणी करायची आहे. बहिणीच्या घाणा बांगड्या होत्या तिकडे गेलतो. आणलं सगळं सामान?
राईस आणि ते तंदूरच्या मध्ये नाही भेटलं.
बर, परत ती घरी आहे, यांचा फोन येतोय, पटकन गेलं पाहिजे. घाणा बांगड्याला बांगड्या भरायला गेलतो आम्ही. ऋषिकेशने सोडलं होतं, तृषाला घरीच ठेवलं यांच्याकडं. आणि आता चिनू नानी पण नाही, तर नानी गेलेली पुण्याला आजीला घेऊन हॉस्पिटलला. सो मग आता आम्ही तिघं घरी जाणार आहे आणि मग मी बिर्याणी करणार आहे. कळ कसं काय लागली? तांदूळ उकळतो इकडे मस्त आणि इकडे टाकलेले बिर्याणीचा मसाला व्हायला, चिकन वगैरे शिजायला. चिनूचं चाललेले आहे काम. किती लिहायला म्हणून काय लिहिलं त्या दिवशी?
दिले ना तिला लिहायला.
अजून परत दिलं का तिला?
नाही, त्याच.
लिहिलं का तिने?
हा, लिहिलं.
चला, मस्तपैकी आता बिर्याणी झाली रेडी. मी लेअर करून घेते. सगळी कॅमेऱ्यावरती वाफ लागते मस्तपैकी. तर खूप छान बिर्याणी झाली. अख्खी तुपात शिजवलं आहे मी हे जे मटेरियल आहे, चिकन बिकन ते सगळं. मस्तपैकी घरचं गावरान तूप आता मी वरून त्याच्यात टाकणार आहे. मस्त झालं ते.
खाऊन खाऊन.
मी खाऊन घेऊ का? मला असं काही केलं ना गं, कंट्रोलच नाही होत. गप्पा रंगल्यात.
ऐ, तू सांग ना आता.
तुम्ही कुठे आहे काय? बरं, गाडी भरली नाही ना?
तुला आता अजून सांगते. आता आहे ना, आमच्या क्लासमध्ये आहे ना, एक आहे ना
बर बर, चालतंय मग. हा हा, ठेवा. चिनू, खा ना तेवढं.
ए बाई, मी काय.
मी ना दोघांनी
आरू, तुला आणू अजून भात आणू?
आणि आहे ना, एका पोरगीने आणि एका पोरगीने ना पाणी पिलं आणि
नको. पिलू, तुम्हाला आणू का? नको. ए, बडबड बडबड बंद कर.
खुरकायला मग ना उलटी.
गप्प बस ना.
सावकाश जा पळत आता.
हा.
पिलू भिजताल. भिजणारच आहे पण गाडीत बसा.
वन.
इथून सावकाश जा, घसरल पाय. डब्बा दे आईंना ते. आरू, हळू जा.
अरे अरे अरे
लय पाऊस चाललाय. आईंना डब्बा द्यायचा होता, डब्बा दिला आत्ताशी ऋषिकेशकडं.
पूर्ण पाणी घेऊन आले का आपल्या घरपर्यंत?
बघ कसं पाणी वाहत आहे बघ तृषा.
मम्मी, आपल्या घरापर्यंत पाणी येणार आहे.
चल तू जात. हा हो, चल चल आत.
हा. मम्मी, घरापर्यंत येणार मम्मी.
बाय कर.
घरापर्यंत येणार
अरे नाही,
नाही.
घाबरती.
सांग ना. होणार.
काय जास्त होणार?
मला ही काय रडते.
ती म्हणते पप्पा घरी कसे येणार आता? आता तिच्या पप्पाला तिकडेच राहायला लागणार.
मम्मी, पप्पा कधी येतात? हम्म?
चल मागे.
पप्पा कधी येतात?
फोन करू आपण पप्पाला. सर काय चिनू मामाचं ग? हे कोणाचं आहे? ऋषी मामाचं आहे का? कसं झालंय रे? तिखट नाही झालेली.
हम्म.
मग काय करायचं?
रात.